खरगे साहेब असल, इतर त्यांचे सहकारी असल, यांच्या सहकार्याने माध्यमातून आज आपण ही स्पर्धा इथे आयोजित करत आहे. मेजर ध्यानचंद हे भारतीय हॉकीचे महान खेळाडू होते. त्यांना हॉकीचा जादूगर म्हणून ओळखलं जात होतं. एकोणावीसशे अठ्ठावीस, बत्तीस, छत्तीस भारताला ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकून देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. त्यामुळे जागतिक स्तरावर त्यांना सर्वोत्कृष्ट हॉकीपटू म्हणून मानलं जातं. त्यांचा जन्मदिन म्हणजे एकोणतीस ऑगस्ट आणि त्या दिवशी आपल्या देशामध्ये, भारतामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या मी सर्वांना खूप शुभेच्छा देतो व अतिशय कमी वेळेमध्ये सर्व क्रीडा विभागाचे अधिकारी असतील.
सायकल ज्या स्पर्धेचं आयोजन केलं आहे त्यासाठी जे काही जिल्हा क्रीडा अधिकारी, जे सर्व सर आणि आपल्या संगमनेर तालुक्यातील विविध क्रीडा शिक्षक इथे उपस्थित झाले त्याबद्दल त्यांचा आभार मानते. आणि ह्या सर्व चिमुकल्यांनी, ज्येष्ठांनी, महिलांनी या स्पर्धेसाठी सहभाग नोंदवला त्यांचं प्रथम आभार मानते. आणि ज्यांनी सर्वांना सर्टिफिकेट भेटणार आहे, पण आज तुम्ही हा उत्साह दाखवला, इथून पुढे असेच आपले प्रोग्राम होत जाणार आहेत, त्यासाठी अजून सहभाग तुमचा राहीलच. आणि या स्पर्धेत जे जे विजेते झाले त्यांचंही अभिनंदन, ज्यांनी सहभाग नोंदवला त्यांचंही मनापासून अभिनंदन.
तृतीय क्रमांकाचा मानकरी कलेक्टर हायस्कूल. द्वितीय क्रमांक मिळवलाय पोद्दार इंग्लिश मीडियम स्कूलचा सम क्रमांकाचा मानकरी ठरलाय तो सह्याद्री विद्यालयाचा पृथ्वीराज भाऊसाहेब वाल्हेकर. ते भालेराव हर्षदा विकास. सर्व खेळाडूंचं या जाधव सर, त्याचप्रमाणे राजेंद्र थोरात सर यांनाही विनंती आहे की ते संगमनेर दिग क्रमांकाची मानकरी ठरलेली वेदिका पानसरे हिचा या त्याचप्रमाणे वय वर्ष अडुसष्ट मॅडमचं आहे. मनपूर्वक अभिनंदनमध्ये भाग घेऊन क्रमांक मिळवले याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. ज्या संगमनेर कन्या आपण संगमनेरला दिली आणि तिने संगमनेरचं नाव पुढे नेण्याचा वारसा ठेवलेला आहे.
आणि सांगण्यास अत्यंत प्रिय क्रमांक या ठिकाणी मिळवले, यथोचित सन्मान होत आहे आणि सर्व संगमनेरकरांना एक आदर्श आपण घालून दिलेला आहे की आजारपणावरही मात करून.
शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.